Sai माझी सकाळ भावांनो, दिवस दुसरा. आता आपण चाय प्यायला बसलोय. चाय सोबत दाखवतो काय तुम्हाला. आता आपण चाय बी पिऊन भेटूया थोड्याच वेळात. बाय. Sai माझी सकाळ भावांनो, सर्वांना ओम साईराम. दिवस दुसरा चालू करतो आपण चालायला. पब्लिक चालते आपली पुढे. हे बघा दिसते, हा दिसते पूर्ण सकाळची वेळ. आता आपण हे विनय किती किती किलोमीटर आहे? हा ए किती किलोमीटर आहे?
आज थर्टी एट.
हा नाही, आता सकाळचा हॉल.
आता नाही नाही अठरा अठरा किलोमीटर.
हा सकाळचा हॉल आपला अठरा किलोमीटर होते. चाय नाश्ता तर झाला आपला.
दोन क्रीमचे पुढे खिशात भरून आणलेत.
हा दोन क्रीमचे पुडे होते ते आणलेत आम्ही.
झोलर लोक इकडे पण काय सोडत नाही. nalasopara तर नालासोपाराला.
बघा अजून.
ही सॉक्स घालायचे राहिले, आता ते घालणार थोड्या वेळात.
हा मेन आहे झोलर.
हा चला मग आपण भेटूया थोड्याच वेळात. चला पालखी पुढे आपली एकदम, आपण जरा पाठी आहे.
हे एल्विश थांब.
चला मित्रांनो, आम्ही अजून चालतोयच. दुपारचा काय हॉल अजून आला नाही आमचा. तर बघूया किती मिनिटात हॉल येतोय तो.
मित्र पाच पाच मिनिटं बोलून का
साईराम किती मिनिटामध्ये हॉल आहे?
माहित नाही रे भाई, पाच पाच मिनिटं बोलतायत सर्व इथं. पाच पाच मिनिटं करून अर्धा तास अजून काय हॉल नाही आलाय.
पाच पाच करून पाच किलोमीटर चाललो ना. सकाळी पाच वाजल्यापासून चालतोय आम्ही, पण अजून काय हॉल येत नाही. बघूया. बघा अर्धे माणसं पुढे आहेत,
अर्धी माणसं कुठे दिसतात अर्धी माणसं भावा, अर्धी माणसं सर्व गेलेत पुढे, आपणच मागे आहोत
अर्धी माणसं पाठी आहेत, पण कोण दिसतच नाही. हा
आणि आपण मध्ये आहोत.
चला आता पाच दहा मिनिटात भेटतो तुम्हाला परत. साईराम मित्रांनो, आता आम्ही दुपारच्या हॉलवरती पोहोचलो. जरा आता जेवायला जेवण बेवण बनवतील आणि आम्ही जेवू. तोपर्यंत आम्ही झोपलो जरा.
हा झोपले तो, आराम कर.
इथं काते आहे, इथं shubham आहे आणि इथं विनय आहे. विनय झोपलाय. आणि इथं ऋषभ आहे. आणि तिकडे कोण आहे? तिकडे कोण आहे रे?
माझी पोरगी गोट्यात ना.
कोण आहे तो? दिसत नाही आपल्याला. आणि त्या बाजूला तो अरविंद आहे, एकदम शेवटला आहे तो.
एल्विश बोला.
ते ते हा एल्विश भाय. तर आता मी जेवताना भेटतो. आता जरा झोप बी काढतो. आम्ही चार वाजल्यापासून चालतोय कंटिन्यू. वीस किलोमीटर चाललोय आम्ही एकदम खत्री.
वीस नाही, दहा. सायराम दहा किलोमीटर चाललोय.
आणि हे बघा आमचा युट्यूब, आमचा रील स्टार शायरी तरी बोला एक एक शायरी, एक शायरी
कुठे भाऊ जागा नाही इकडे, भाऊ जागा नाही,
चल, अंगावरती झोपणार आहे मी.
सर, एक शायरी.
ए भाऊ, गादी आहे, गादी इकडे आहे.
तुमचाच वारकरी पहिल्यांदा करतोय तुमची वारी. Sai, मी तुमचाच वारकरी पहिल्यांदा करतोय तुमची वारी. मित्रमंडळी सोबत येतोय आज द्वारकामाईच्या दरबारी. बोला
ओम साईराम.
ओम साईराम.
ठिकाण ना ही आहे एवढी.
घे घे, बघ माझ्या इथून ओपन झालेले आता. आता तू बाकीच्यांचं काय पण कर, मला मला नाही काय बोलायचं.
चटेसाठी भांडतायत. अरविंद काय आलं?
बॅगी बिगींचं मला बोलू नको बघ.
Control, control.
बघ अरविंद, आता नाराज नको, मी इथून दिलेली आहे.
ते सोड ना विनय, ऐकतेस आहे?
आता माझा काय इथे संबंधच नाही.
अबे ऐकतेस आहे? मी आता.
जय साईनाथ पब्लिक. आता आम्ही दुपारच्या हॉलवरून निघालोय. पब्लिक जात आहे इथून पुढे. आता माझा हॉल्ट कुठं आपला शहापूरचा आहे वाटतं. तरी इथून वीस किलोमीटर आहे. नॉनस्टॉप आता वीस किलोमीटर जायचं आहे. आणि संध्याकाळी सात वाजता फक्त चाय प्यायला थांबू आपण. संध्याकाळी चाय प्यायला सात वाजता थांबू आपण. आता मध्ये मध्ये दाखवतो तुम्हाला. चला पुढे भेटूया आपण.
श्वास रोखून धरा, काहीतरी हालचाल होणार आहे. श्वास रोखून धरा, काहीतरी हालचाल होणार आहे. करोनाचा नाश करायला माझा लाडका लालबागचा राजा येणार आहे.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला निघालेलो आहे. ह्या प्लेटी इथून घ्यायच्या. थांब ना, मला घेऊन या. हा भात, साईराम,
कमी द्यायला.
डाळ, साईराम. वा चपात्या आहेत, चपात्या, तुपाच्या चपात्या, अजून चपात्या, साईराम. भाजी, बटाटा, डाळ, वांगा. वा आपल्यासाठी एकदम मोठा भगुना काढलाय. थांबा,
जेवायला येतो काय? हा थांब थांब जरा दाखवतो, थांब घेऊ दे मला काय.
भाजी, हवानं नळ्या पण आहेत, नळ्या घेऊया. नळ्या लोणच्यासाठी जागाच नाही, तरी पण घ्यायचं आपण लोणचा. ही आपली डिश पूर्ण. आता जागा बघूया कुठे तो. ओ साईराम जेवायला चला
आलो साईराम,
जरा.
साईराम देतो मी, धन्यवाद.
ठीक आहे चालेल. साईराम जेवायला. साईराम नको तर राहा. ओ ऋषभ साय, ओ ऋषभ
साईराम बोलवतोय.
साईराम, तुम्ही जेव्हा आधी, तुम्ही जेव्हा मग आम्ही जेवतो.
साईराम जेवण कसं आहे?
एक नंबर चपाती भाजी डाळ भात सगळंच भारी आहे.
जेवण कसं आहे? खाते तुम्हाला
हा बारा बाय चपाती पुढे तीन आहे, लोणचं आहे, डाळ भात आहे आणि
भाजी आहे.
भोपळ्याची भाजी आहे,
नाही, नाही, भोपळ्याची भाजी आहे.
भोपळा दुधी नाही, दुधी बटाटा, दुधी बटाटा.
भोपळा, दुधी, डाळ.
बटाटा, लोणचं.
ओ साईराम जेवायला चला.
आता दोन प्लेट मॅगी खाल्ली आहे.
हा का नाश्ता अजून जिरला नाही वाटत. ठीक आहे ठीक आहे.
साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम.
सगळीजण जेवायला बसलेत.
आणि आपली पालखी. तर मित्रांनो, आता मी डायरेक्ट जेवून भेटतो तुम्हाला. बाय.
हे काय बिडी?
विनय, जेवण कसं होतं?
भाऊ, एकदम मस्त होतं. दाल भात लोणचं कोण नाही कोणचं.
पण पब्लिकला माहिती आहे चपाती पण होती ती.
नाही नाही, मी चपाती नाही खाल्ली, फक्त पापड.
ओके,
हे बघ, हे बघ, याच्यामध्ये बघ.
माहिती आहे. जेवण कसं होतं?
एकदम भारी.
साईराम, जेवण कसं आहे?
एक नंबर. कडक आहे, कडक आहे, एकदम पॉवर आहे भाई.
हो नाही, पण जेवायला बसलोय. आमचं जेवण झालेलं आहे. रजिस्टर, जेवण कसं आहे? काय काय बोलतोय?
वन साइड जेवण, वन साइड.
हा, इज्जत आहे. मित्रांनो, आज साठी एवढंच काय होतं. तर आज काय भजन बिजन काय नाही. काल होतं पण मी लवकर झोपलो जरा. तर उद्याच आता माहित नाही आम्हाला भजन आहे का नाही. आपण उद्या भेटूया सीधा. तर हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याच्या ब्लॉगसाठी पुढे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला shubham मांडवकर. तर साईराम पब्लिक, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. चला, शुभरात्री, साईराम.
छोटा.